आगामी लोकसभा निवडणुकीच्या सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने स्थानिक पातळीवरील राजकीय स्थितीची सविस्तर माहिती घेण्याकरिता महाराष्ट्र काँग्रेसचे सहप्रभारी सोनल पटेल यांनी प्रदेश सरचिटणीस मोहन जोशी व सोलापूर लोकसभा मतदारसंघातील शहर व जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पुणे काँग्रेस भवन येथे आढावा बैठक घेतली. यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सोलापूर शहरातील संघटनेचा आढावा सादर करून लोकसभा निवडणुकीत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या सहकार्याने काँग्रेसचा उमेदवार निवडून आणण्यासाठी काँग्रेस कार्यकर्ते जीवाचे रान करतील असा निर्धार व्यक्त केला. यावेळी चेतन नरोटे, उत्तर विधानसभा निरीक्षक विनोद भोसले, दक्षिण सोलापूर विधानसभा निरीक्षक गणेश डोंगरे, ब्लॉक अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड, बाबूराव म्हेत्रे, लक्ष्मीकांत साका, प्रदेश प्रतिनिधी सुशील बंदपट्टे, मीडिया प्रमुख तिरुपती परकीमंडला, अनुसूचित जाती विभाग जिल्हा अध्यक्ष मयूर खरात, सेवादल शहर अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, उपाध्यक्ष दीनानाथ शेळके, शिवशंकर अंजनाळकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
ग्रामीण भागात असेल, शहरात असेल, महागाई असेल, भ्रष्टाचार असेल, त्यांच्याकडची महापालिका फेल झाली, खासदार 10 वर्षाला फेल आहे. प्रचंड असं जे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना तर पेटून उठलं पाहिजे. गेल्या 10 वर्ष खासदार दाखवा, 1000 रुपये मिळवा अशी सोलापूर शहरातल्या प्रत्येक नागरिकांची तुम्ही आता बघा. मग येत असताना मला एक दोन चॅनलवाल्याने फोन केला की दादा तुम्ही आमच्या बातम्या बघता का नाही? म्हटलं काय, तर ते प्रचंड सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीवर नाराज आहे. तर मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही जे आता शिंदे साहेबांचा विश्वास तुमच्यावर माझ्यावर आहे, ताईचा विश्वास तुमच्या माझ्यावर आहे, हे खऱ्या अर्थाने एक साखळी आहे की देशामध्ये आता दादाने सांगितलं की दिल्लीतनं महाराष्ट्रात पोहोचतं, महाराष्ट्रातनं जिल्ह्यात येत आहे, शहरात येत आहे. हे राहुलजी गांधी, सोनिया गांधी यांना मजबूत हात, शिंदे साहेबांना हात मजबूत करायचा असेल तरी साखळे हे जे आदेश देतात ते कशासाठी आहे, कुणासाठी आहे?